नमस्कार मित्रांनो, सध्या mahadbt पोर्टलवरती शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षासाठी फ्रेश आणि रिन्युअल फॉर्म भरणे सुरू आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण रिन्युअलचा फॉर्म नेमकं स्कॉलरशिपचा कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे, इथे ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. तुम्ही रिन्युअल करताय याचा अर्थ तुमच्याकडे ID password असेल मी समजतो, नसेल तर फॉरवर्ड करा. लॉग इन केल्यानंतर आता आपण या ठिकाणी लॉग इन झालेला. सर्वात आधी तुम्हाला इथे लेफ्ट साईडला यायचं आहे, माय ॲप्लिकेशन स्कीम हिस्ट्रीवरती क्लिक करायचं आहे. इथे इयरमधून तुम्हाला 23-24 सिलेक्ट करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. त्यानंतर अप्रूव्ड ॲप्लिकेशनवरती यायचं आहे आणि इथे एक पाहू शकता ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला दिसेल आणि बेनिफिट दिसेल. तर यामध्ये हा जो काही ॲप्लिकेशन ID आहे हा तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे किंवा कॉपी करायचा आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता स्टेटसमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली का नाही ते सुद्धा इथे दाखवण्यात येणार आहे. हे झालं मागच्या वर्षीचं आहे. या नंबरचं तुम्हाला पुढे काम पडणार आहे, ते सुद्धा सांगतो पुढे कुठे काम पडणार आहे. त्यानंतर प्रोफाईल सेक्शनमध्ये यायचं आहे, इथे ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल वगैरे इथे दाखवण्यात येईल, याच्यामध्ये काही चेंजेस करायचे नाही, आपला रिन्युअलचा फॉर्म असल्यामुळे. खाली यायचं आहे रिलिजन डिटेल, त्यानंतर खाली इथे डायरेक्ट इन्कम डिटेलमध्ये यायचं आहे. बाकी याचे कुठेच काही चेंज करायचं नाही. इन्कम डिटेलमध्ये यायचं आहे, इथे जो उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढला असेल या वर्षासाठी त्या उत्पन्नाच्या दाखल्यावरून ते इथे इन्कम टाकायचं आहे. उत्पन्नाच्या दाखला किती आहे ते हे झालं. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट नंबर इथे साईडला पाहू शकता, हा जो काही नंबर आहे हा कट करायचा आहे. त्यानंतर नवीन इन्कम सर्टिफिकेट जे काढलं त्यावरचा नंबर तुम्हाला टाकायचा आहे, जो की उजव्या साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये असतो. त्यानंतर इश्यूइंग ऑथॉरिटीमध्ये तहसीलदारच ठेवायचा आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट या ठिकाणी जो काही नवीन सर्टिफिकेट स्कॅन केलेला आहे ते अपलोड करायचं आहे 256 KB पर्यंत JPGमध्ये. त्यानंतर अपलोड केल्यानंतर सक्सेसफुल मॅसेज येईल, व्ह्यू करून पाहू शकता. अशा पद्धतीने सक्सेसफुल अपलोड झालेलं पाहिजे. जे लेटेस्ट इन्कम सर्टिफिकेट आहे आपलं ते या वर्षीचं एवढं झालं. त्यानंतर खाली डेट ऑफ इश्यू, तर डेट ऑफ इश्यू टाकायची आहे. इथे कॅलेंडरमधून सिलेक्ट करून इन्कम सर्टिफिकेटच्या लेफ्ट साईडला खालच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे डेट जे आहे ते मिळून जाते. तर हे कॅलेंडरमधून व्यवस्थित डेट सिलेक्ट करायची आहे आणि इथे कॅलेंडरमधून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर डोमिशियलची डिटेल चेंज होणार नाही, त्यानंतर डोमिशियलची डिटेल तशीच राहील, पर्सनल डिटेलसुद्धा तशीच राहील. आणि बँक डिटेलमध्ये यायचं आहे आणि जो तुमचा आधी ते बँक अकाउंट नंबर तुम्ही दिला असेल त्याचा फक्त IFSC code इथे टाकायचा आहे, ब्रँच नेम ऑटोमॅटिक येऊन जाईल. पोस्ट ऑफिसचं असेल तर सर्व याला एकच कॉमन आहे. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही पर्सनल डिटेल आहे ते अपडेट झालेली. त्यानंतर ॲड्रेस सेक्शनमध्ये आलेला आपण ॲड्रेस चेंज करायचा असेल तर करा, नाहीतर जसा आहे तसंच ठेवा आणि सेव्ह करा. त्यानंतर अदर डिटेलमध्ये मदर आणि फादर पॅरेंट डिटेल तुम्हाला चेंज करायची असेल तर करू शकता, नसेल तर कंटिन्यू करा. त्यानंतर करंट कोर्समध्ये यायचं आहे आणि सर्वात खाली इथे पाहू शकता मागच्या वर्षी जे तुम्ही ज्या इयरला शिकत होते किंवा जे कोर्सला शिकत होते इथे तुम्हाला परस्युइंग दाखवेल. तर आता हे काय करायचं, आता हे आपलं कंप्लीट झालं, त्याच्यामुळे हे परस्युइंग डिटेल डिलीट करायचे आहे. लक्षात ठेवा, जर कोर्स एकापेक्षा जास्त वर्षाचा असेल तर इथे तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित टाकायचं आहे. तर आता हे एकच वर्षाचा कोर्स होता 11वीचा, त्याच्यामुळं मी ते डायरेक्ट डिलीट केलेलं आहे. तर आता या ठिकाणी आता 12वीला हा विद्यार्थी शिकत आहे, त्याच्यामुळं वर्ष इथे 2024 सिलेक्ट करायचं आहे. रिन्युअलचा फॉर्म आहे. त्यानंतर जे काही कॉलेज आहे त्या ठिकाणचं जिल्हा, तालुका, त्यानंतर क्वालिफिकेशन लेवलमध्ये ज्या कोर्सला असेल ते 12वी सिलेक्ट केलं मी. त्यानंतर स्ट्रीम आणि कॉलेजचं नाव, त्यानंतर कोर्स ॲडेड आहे की अनॲडेड आहे, तर हे तुम्हाला माहीत नसेल तुम्ही कॉलेजला विचारू शकता कोर्स ॲडेड आहे की अनॲडेड आहे कोर्स नेममध्ये.
तर इथे मी ॲडेड सिलेक्ट केलेलं आहे. तर इयर ऑफ स्टडीमध्ये फर्स्ट इयर इथे सिलेक्ट करायचं आहे आणि इथे first year complete or pursuing, तर इथे आपण सध्या शिकत आहोत म्हणून पर्सविंग सिलेक्ट करायचं आहे. आणि सध्या जे शिकत आहे त्याची आपण डिटेल भरत आहोत. ॲडमिशन डेट टाकायची आहे, तुम्हाला बोनाफाईड किंवा ॲडमिशन रिसिप्टवरती मिळून जाईल. फीस पेडमध्ये 00 टाकायचं आणि इथे बोनाफाईड किंवा ॲडमिशन रिसिप्ट अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर प्रोफेशनल कोर्स नाही आहे, त्याच्यामुळे इथे लॉक ऑप्शन झालेला आहे. आणि तुमची ॲडमिशन जे आहे ते कॅटेगरीमध्ये आहे, कोपनमधून ते सिलेक्ट करायचं आहे आणि मोडमध्ये रेग्युलर सिलेक्ट करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचे करंट कोर्स डिटेल इथे व्यवस्थित ॲड होऊन जाईल. तुम्हाला हे डिटेल ॲड झाली की नाही तुम्हाला पुन्हा एकदा खाली येऊन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पास्ट क्वालिफिकेशनमध्ये आलेला आहोत आपण. पास्ट क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला काही माहिती दिसेल. आता हे 12वीचा विद्यार्थी, त्याची 10वीची मार्कशीट इथे आलेली आहे. आता आपल्याला 11वीची ॲडमिशन इथे कंप्लीट दाखवायचं आहे. तर 11वी कंप्लीट झाली म्हणून इथे पास्ट क्वालिफिकेशनमध्ये ॲड होईल डिटेल हे. तर इथे जे काही 11वीची डिटेल आहे, कोणत्या कॉलेजला होते, कोणता कोर्स होता, डिस्ट्रिक्ट, तालुका, कॉलेजचं नाव, त्यानंतर ॲडमिशन कधी घेतली होती. आता हे मागच्या वर्षीला ॲडमिशन घेतली होती 2023ला, म्हणून 2023. आणि पास कधी झाले तर ते तुम्हाला 2024. आणि बोर्ड कोणतं होतं, त्यानंतर ॲडमिशन कधी घेतली होती, रेग्युलर आहे, इथे रेग्युलर सिलेक्ट करायचं. 2023ला ॲडमिशन होती मागच्या वर्षीची आणि 2024ला कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर रिझल्ट पास आणि पर्सेंटेज टाकायचे, अटेम्प्ट टाकायचे आणि मार्कशीट अपलोड करायची 11वीची, जी पास्ट क्वालिफिकेशनची माहिती तुम्ही भरत आहे ती, आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपले जे डिटेल आहे ते सेव्ह झालेले तुम्हाला खाली इथे पाहू शकता. आता जी डिटेल तुम्ही सेव्ह केली ती खाली इथे सेव्ह झाली पाहिजे. बघा, आता 10वीची होती अगोदर, आता ती 11वीची सुद्धा ॲड झालेली आहे अशा पद्धतीने. आणि करंट कोर्स जे तुम्ही डिटेल ॲड करताल ते सुद्धा खाली तुम्हाला इथे शो झाली पाहिजे, ते चेक करायचं आहे. ते बरोबर असेल तर पुढे जायचं आहे. हे झालं पास्ट क्वालिफिकेशन. त्यानंतर हॉस्टेल डिटेलमध्ये काही चेंज होणार नाही. याच्यामध्ये आपण डे स्कॉलर सिलेक्ट केलेला आहे तर ते याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. तुम्हाला चेंज करायचं असेल तर करू शकता, परंतु इथे होत नाही चेंज जास्त करून. ऑल स्कीममध्ये यायचं आहे पुन्हा एकदा. त्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांना कोणती स्कीम अप्लाय करावी लागते यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या अगोदर तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्ममध्ये यायचं आहे, तुमचं डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, तुमची स्कीम सिलेक्ट करायची आहे आणि इथून डाउनलोडवरती क्लिक करून हे डिक्लेरेशन आहे याला प्रिंट काढायची आणि तुमच्या वडिलाच्या नावाने याला भरून घ्यायचं आहे. आणि हे तुम्हाला पुढे लागणार आहे ते सांगतो कुठे अपलोड करायचं ते. त्यानंतर आता ऑल स्कीममध्ये यायचं आहे, तुमचं डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर स्कीम सिलेक्ट करायची आहे कोणती आहे, तर कोणती स्कीम अप्लाय करावी लागते कोणत्या विद्यार्थ्यांना याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यानंतर स्कीम सिलेक्ट करून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर स्कीम दिसेल आणि यासमोर एक अप्लायचं बटन दिसेल, डेटसुद्धा पाहू शकता इथे किती आहे ते. अप्लायवरती क्लिक करायचं आहे आणि जो सुरुवातीला व्हिडिओ सुरू करताना आपण नंबर नोट केला होता इथे रिन्युअल येस करायचा आणि तो नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. हा रिन्युअलचा फॉर्म असल्यामुळे मी इथे येस केला आणि जो सुरुवातीला नंबर आपण नोट डाऊन केला होता तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि लिव्हिंग सर्टिफिकेट जे तुमच्याकडे लेटेस्ट TC असेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे 256 KBपर्यंत. लेटेस्ट TC लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त ओरिजिनल डॉक्युमेंट देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा फॉर्म जे आहे ते इथे रिजेक्ट वगैरे होणार नाही किंवा त्रुटीमध्ये येणार नाही. झालं. त्यानंतर डिक्लेरेशन फॉर्म, आता जे आपण डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला प्रिंट करून सांगितलं होता ते फॉर्म तुम्हाला इथे स्कॅन करून माहिती भरून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. इथे पॅरेंट डिक्लेरेशनमध्ये किंवा इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने अपलोड झालेला आहे डिक्लेरेशन सर्टिफिकेट.
पॅरेंट्सचं. त्यानंतर या व्यतिरिक्त कोणती स्कीम अप्लाय केली असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर पुढे प्रोफेशनल कोर्स असेल तर कास्ट व्हॅलिडिटी अपलोड करू शकता. आता या केसमध्ये प्रोफेशनल कोर्स नाही म्हणून मी याला सोडून देतो, मॅन्डेटरी नाही आहे यांच्यासाठी. त्यानंतर रेशन कार्ड अपलोड करायचं आहे, मॅन्डेटरी नाही परंतु तरी करायचं आहे. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला इन्कम डिटेल संपूर्ण फॉर्म दिसेल. यामध्ये इन्कम डिटेल चेक करायचे, जे तुम्ही चेंजेस केलेले आहेत ते डिटेल अपडेट झाली का हे व्यवस्थित हे तुम्हाला चेक करायचं. जसं की इन्कम सर्टिफिकेटचा नंबर, इश्यू डेट. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं आता करंट कोर्समध्ये पास्ट क्वालिफिकेशनमध्ये जे तुम्ही डिटेल ॲड केली आत्ता लेटेस्ट ते तुम्हाला इथे शो होते का ते पाहायचं आहे. आणि करंट कोर्समध्ये मागच्या वर्षी डिटेल आपण डिलीट केली ती पास्ट क्वालिफिकेशनमध्ये दिसली पाहिजे आणि जी करंट इयर्समध्ये टाकली डिटेल पर्स्युइंग ती तुम्हाला करंट कोर्समध्ये दिसते का हे पाहायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक करून कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले आपण, इन्कम सर्टिफिकेट अपलोड केले यावर्षी नवीन, त्यानंतर 11वीची मार्कशीट अपलोड केली पास्ट क्वालिफिकेशनमध्ये आणि एक बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा ॲडमिशन रिसिप्ट जे की करंट कोर्ससाठी ॲडमिशन आहे आपण म्हणून ते प्रूफ, तर हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे एवढी माहिती. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून सर्व बरोबर असेल तर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज दिसेल आणि मोबाईलवरती सुद्धा मेसेज येणार आहे. अशा पद्धतीने आपली स्कीम अप्लाय झाली. माय स्कीमवरती क्लिक केल्यानंतर जे काही आहे अंडर स्क्रुटनीमध्ये तुमचा फॉर्म दिसेल. काही दिवसांनी हे फॉर्म अप्रूव्ह होईल. काही प्रॉब्लेम आला तर इथे तुम्हाला कळवण्यात येईल त्रुटीमध्ये आला तर. त्यानंतर इथूनच तुम्ही व्ह्यूवरती क्लिक करून जे काही फॉर्मची प्रिंट असते ते प्रिंट काढू शकता. त्यानंतर या फॉर्मची प्रिंट आणि आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला कॉलेजला जमा करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही माहिती होती. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.